पुढच्या वर्षी तुमच्या गाळ्याचं भाडं वाढतं, पण तुमचा धंदा तेवढा वाढत नाही. कितीतरी फ्रँचायझीज ओपन होतात, मग त्या अमृततुल्यच्या असतील किंवा मी अजून अनेक उदाहरणं आहेत, पण खरंच नव्वद टक्केपेक्षा जास्त बंद पडतात आणि नवीन सुरू होतात.
बरोबर.
पण आपण त्यातून काही शिकत नाही की Revenue वाढवायचा कसा. म्हणजे पुढच्या वर्षी तुमच्या गाळ्याचं भाडं वाढतं दहा टक्के वीस टक्के, पण तुमचा धंदा तेवढा वाढत नाही.
हं, हं. बरोबर.
आणि मग तुम्हाला फ्रस्ट्रेशन यायला लागतं की अरे नाही, हे चालतच नाही. आणि मग तुम्ही कम्फर्ट झोन शोधता आणि बिल कोणावरती तरी फाडता. एकतर ज्यांनी फ्रँचायझी दिली त्याच्यावरती बिल फाडता किंवा त्या कस्टमरवरती बिल फाडता किंवा अनेक एक्सक्युजेस तुमच्याकडे असतात. तर मला वाटतंय मग हे जे आलेत आपले UP-बिहारी बांधव जे आहेत, जे बाहेरून आलेत, त्यांच्याकडून आपल्याला शिकलं पाहिजे की कुठलीही फ्रँचायझी न घेता किंवा जरी घेतली तरी त्याच्यात अपडेट कसं राहायचं, लोकांशी कसं बोलायचं. इतक्या अदबीनं बोलतात ना ती लोकं की खरंच त्या कस्टमरची लायकी जरी नसली तरी ते त्याला दादा, साहेब, साबजी असं करून इतकं त्याला पॅम्पर करतात ना की त्याला खरंच फील येतो की त्याच्या कस्टमरला असा फील होतो, नवाजुद्दीनच्या डायलॉगमध्ये नाही का, साला कभी कभी लगता है अपनच भगवान है.